ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद, चांगदेव पासष्टी भाग 2. पत्राचा मायना, ओवी पहिली, भाग अ. ज्ञानदेवांनी चांगदेवांना उद्देशून लिहिलेले हे छोटेखानी 65 ओव्यांचं पत्र आहे. हठयोगाच्या साधनेने चांगदेवांनी जरी 1400 वर्षे दीर्घायुष्य प्राप्त केले होते तरी त्यांना आत्मज्ञान झालेलं नव्हतं. ज्ञानदेवांची कीर्ती ऐकल्यावर त्यांनी ज्ञानदेवांना पत्र लिहायचं ठरवलं, पण मायन्यापाशीच अडखळले. ज्ञानदेवांना वयाच्या अधिकारानुसार आशीर्वाद लिहावे की ज्ञानदेवांचा अधिकार पाहून त्यांना नमस्कार लिहावे हे त्यांना कळेना. तेव्हा त्यांनी कोरा कागदच शिष्या हाती ज्ञानदेवांकडे पाठवला. चांगदेवांचा पत्र म्हणून आलेला कोरा कागद पाहून चांगदेव अजून कोरेच आहेत असं समजून ज्ञानदेवांनी त्यांना लिहिलेलं हे पत्र आहे. ज्ञानदेवकृत चांगदेव पासष्टी ओवी पहिली. स्वस्ती श्री वटेशु जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रकटला करी. स्वस्ती म्हणजे कल्याण असो, श्री वटेशु म्हणजे चांगदेवा. हे श्री वटेश चांगदेवा, तुझं कल्याण असो. स्वतः परमात्मा गुप्त राहून या जगताचा आभास दाखवतो. तो प्रकट होतो तेव्हा जगाचा भास नाहीसा करतो. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, स्वस्ती श्री वटेश चांगदेवा साच, होसी तू आत्माच स्वयंसिद्ध. आत्मरूप जेव्हा लपोनिया राहे, तेव्हा दावीत आहे जगत भासा. मग स्वभावे ते प्रकटता पूर्ण, टाकी ते गिळोन भासा सीत्या. ज्ञानदेवांचा हा पत्रसंवाद आहे. पत्रातून चांगदेवांशी साधलेला संवाद. पत्र लिहायचं म्हटलं की सुरुवातीला ज्याला उद्देशून हे पत्र लिहायचं असतं त्याला यथोचित नमस्कार व आशीर्वाद देऊन व कल्याण चिंतून पत्राला सुरुवात करतात. सध्या कौटुंबिक पत्रलेखन हे इतिहास जमा झालेलं आहे. ज्ञानदेवांना पत्र लिहायला बसलेले चांगदेव ज्ञानदेवांना नमस्कार लिहावा की आशीर्वाद लिहावा हे न कळून मायन्यापाशीच अडखळले व त्यांनी त्यांना कोरेच पत्र आपल्या शिष्या हाती पोचवलं. हाच प्रश्न ज्ञानदेवांना सुद्धा पडला असता, कारण चांगदेव 1400 वर्षांचे व ज्ञानदेव 14 वर्षाचे. पण चांगदेवांनी पाठवलेल्या कोऱ्या पत्रावरून त्यांनी जाणलं की चांगदेव वयाने 1400 वर्षे असले तरी ते अज्ञानी आहेत. चांगदेवांना अनेक विद्या प्राप्त झालेल्या असल्या तरी त्यांना आत्मज्ञान प्राप्त झालेलं नाही हे त्यांनी ओळखले व मान्यापाशीच न अडखळता स्वस्ती श्री वटेशू म्हणून त्यांचे कल्याण चिंतले, आशीर्वाद दिला. स्वस्तीमध्ये सु अधिक अस्ति असे दोन शब्द आहेत. सु या उपसर्गाचा अर्थ आहे मंगलमय, कल्याणप्रद व अस्ति म्हणजे आहे. कल्याण असो असा या शब्दाचा अर्थ आहे.
कोणतेही कार्य करण्यापूर्वी मंगल वाचन करायचं अशी भारतीय परंपरा आहे. त्याच परंपरेला अनुसरून ज्ञानदेवांनी स्वस्ती असं म्हणून मंगलाचरण केलेलं आहे. ज्ञानदेवांनी आपल्या तीनही ग्रंथांची सुरुवात अशीच मंगलानं केलेली आहे. ज्ञानेश्वरी हा भाष्यग्रंथ आहे. त्यात त्याने विघ्नहर्त्या गणेशाला वंदन केलेलं आहे. अमृतानुभव म्हणजे गुरुकृपेने प्राप्त झालेली स्वानुभूती म्हणून तेथे त्यांनी ख्यातम दैवतम आश्रये असं म्हणून सद्गुरूंना वंदन केलं आहे. तर चांगदेव पासष्टी या ग्रंथात चांगदेवांना गुरुस्थानी असलेल्या श्री वटेशाला नमन केलेलं आहे. अशा प्रकारे सुसंगतता राखून त्याने ग्रंथारंभी मंगल करायचं याही परंपरेचं पालन केलं आहे. मंगल कामना व्यक्त केल्यामुळं वातावरण प्रसन्न होतं असं यामागील मानसशास्त्र आहे. तसेच प्रसन्न मनाने कोणत्याही कार्यास आरंभ केला की ते कार्य सिद्धीस जातं, कारण कार्यसिद्धी ही मनाच्या प्रसन्नतेवर अवलंबून असते. मनामध्ये उत्साह निर्माण होतो. त्याचबरोबर स्वस्ती या शब्दाने ज्ञानदेवानी चांगदेवांचं कल्याणही चिंतिलं आहे. अशा दृष्टीने स्वस्ती या मंगल वचनानं ग्रंथाचीही सुरुवात झाली आहे. वटेश हे चांगदेवांचेच एक नाव आहे. चांगा वटेश्वर किंवा वटेश्वर चांगा अशा नावाने चांगदेव ओळखले जात असत. पत्रात ज्याला उद्देशून पत्र लिहायचं त्याचे नाव नोंदवण्याची पद्धत आहे. त्याप्रमाणे ज्ञानदेवानी वटेश असे चांगदेवांना उद्देशून लिहिलेलं आहे. स्वस्ती श्री वटेशू म्हणजे हे चांगदेवा तुमचे कल्याण असो असं म्हणून त्यांनी पत्राला सुरुवात केलेली आहे. वटेश हे आदिनाथ शंकरांचंही नाव आहे. तसंच ते चांगदेवांचं उपास्य दैवत सुद्धा आहे. वटेशाचा परमभक्त म्हणून त्यांनी चांगदेवाला उद्देशून वटेशू असं संबोधलंय. ज्ञानदेव चांगदेवांना उद्देशून वटेश असं संबोधतात व त्यांचं कल्याण इच्छितात. श्री वटेश हे चांगदेवांना हटयोगाचे ज्ञान देणारे गुरु सुद्धा आहेत. त्यामुळे श्री वटेश या नावात शिव, गुरु आणि चांगदेव या तिघांचाही समावेश आहे. श्री वटेशू स्वस्ती असं म्हणून ज्ञानदेवांनी चांगदेवांना जणू शिवस्वरूप व सद्गुरु स्वरूप व्हावे असाच आशीर्वाद दिलेला आहे. वटेश या शब्दामागे श्री हे उपपद योजलेलं आहे. आदरणीय व्यक्तींना श्री हे उपपद योजायची पद्धत आहे. वयाच्या दृष्टीने विचार करता चांगदेवांना श्री वटेश म्हणजे श्रीमान चांगदेवा असं म्हणून ज्ञानदेवाने त्यांच्याबद्दल आदरही व्यक्त केला आहे. वटेश म्हणजे वटाचा ईश यात तत्वज्ञान सुद्धा भरून राहिलेलं आहे. बीजरूपाने विशालत्वाकडे जाऊन भासमान होणाऱ्या प्रक्रियेचे निदर्शन वटेश या शब्दातून होते. भासमान प्रपंचासाठी अश्वत्थ वृक्षाचं रूपक गीतेत सुद्धा भगवंताने केलं आहे. तसेच ज्ञानदेवानी येथे भासात्मक प्रपंचाची तुलना करण्यासाठी वटवृक्षाचं उपमान योजलं आहे. वटाच्या उपमानाने वटबीज आणि विस्तारलेला वृक्ष यांची तुलना परमात्मा व जगत यांच्याशी केली आहे.
वटवृक्षाचे बी जरी लहान असलं तरी त्यातून विशालकाय वृक्ष निर्माण होतो आणि हजारो वर्ष हे झाड टिकतं. त्यामुळे वट सूक्ष्मत्व व विशालत्व यांचं प्रतीक आहे. अनेकांना सावली देणारा हा वृक्ष अश्वत्थ सर्व वृक्षाणाम असं म्हणून हा वृक्ष आपली विभूती आहे असं भगवंताने गीतेत सांगितलं आहे. असा हा अक्षय वट म्हणजे जणू परमेश्वराचं दुसरं रूपच. त्या वटाचा जो ईश तो वटेश म्हणजे परमात्म तत्व. अशा प्रकारे स्वस्ती श्री वटेश या शब्दातून पत्राचा मायना, मंगलकामना, चांगदेवांची गुरु परंपरा, चांगदेवांची प्रसन्नता प्राप्त करणे आदी तत्वाचा निर्देश करणे असे अनेक हेतू साध्य झाले आहेत. आणि नंतर कोणताही फापट पसारा न मांडता ज्ञानदेवानी एकदम विषयालाच हात घातला आहे. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरि ओम तत्सत.